News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहमदनगर महानगरपालिकेच्या सभागृहासमोर समाजवादी पार्टीच्या वतीनं भीक मागो आंदोलन करण्यात आलंय. भिंगारवाला चौक ते लालटाकी हा रस्ता लवकरात लवकर डांबरीकरण करावा या मागणीसाठी समाजवादी पार्टीचे अझीम राजे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आलं. भिंगारवाला चौक ते लालटाकी रोड या रस्त्याची दुरावस्था झाली असून रस्त्याच्या डागडुजीसाठी महापालिकेकडे निधी उपलब्ध नसल्यामुळे हे भीक मागो आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात परिसरातील नागरिक देखील उपस्थित होते.
शहरातील मुख्य बाजारपेठ म्हणजे कापड बाजार ते लाल टाकीपर्यंत रस्त्याची अवस्था पाहिली तर अतिशय खराब आणि दैनंदिन झालेली आहे. या रस्त्यासाठी वारंवार पाठपुरावा करून आज समाजवादी पार्टीच्या वतीने सभागृहाबाहेर भीक मागो आंदोलनाची सुरुवात करण्यात आलेली आहे. शहरातील हा रस्ता इतका अतिशय परिस्थितीमध्ये खराब झालेला आहे. लोकांना जाण्या येण्यासाठी त्यांचे मान ताट पाठ सगळं कष्ट करून त्यांना कपाळ कापड बाजार ते लाल टाकीपर्यंत पोहोचावं लागतोय. त्यासाठी समाजवादी पार्टीच्या वतीने आज सभागृहाच्या बाहेर आयुक्तांना निवेदन देऊन त्यांनी काही पाठपुरावा केलेला नाही आहे, म्हणून सभागृहाच्या बाहेर आम्ही भीक मागो आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. या भीक मागो आंदोलन शहरातून पूर्ण शहरामध्ये ह्या याची प्रचार करून झालेली रक्कम ते आयुक्त साहेबांना परत करणार आहे आम्ही. आणि त्यामध्ये जर झालं नाही तर आणखीन त्यांच्यासाठी देणगी कुठून मिळते, कोणी कोणी जे उद्योजक असेल त्यांना आम्ही विनंती करणार आहे का तुम्ही महानगरपालिकेला जास्त प्रमाणे देणगी देऊन सहकार्य करावे, ही मी अशी विनंती उद्योजकांना करत आहे.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.